निश्चितच हा विजय या ठिकाणचा असणारा प्रामाणिक कार्यकर्ता, जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीतील आमचे सर्व घटक पक्षातील असणारे मित्र परिवारातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी केलेलं परिश्रम आणि त्याच्याबरोबरीनेच परिश्रम जरी असलं तरी गेले 15 वर्षामध्ये मागच्या 3 टर्ममध्ये कदाचित मागच्या टर्ममध्ये त्यांना मतदान जरी कमी झालं असलं तरी या मतदारसंघाकडं कधीच दुर्लक्ष केलं नाही. मला वाटतं इतर मतदारसंघापेक्षा सुद्धा जास्तीचा वेळ ताईंनी या खडकवासला विधानसभा मतदारसंघाकरता दिला होता. गेल्या 2.5-3 वर्षापासून पुणे महानगरपालिकेमध्ये सभासद नाहीत. 2.5 वर्षापासून या ठिकाणी लोकप्रतिनिधी नसतानाही ताई खासदार म्हणून, आपल्या भागाच्या खासदार म्हणून प्रत्येक महिन्याला या समाविष्ट गावातील प्रश्न असतील, या शहरी भागाचे प्रश्न असतील, ते सोडवण्याकरता पुणे महानगरपालिकेमध्ये कायम त्या ठिकाणी बैठका घेत होत्या. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये जाऊन त्यांच्या असणाऱ्या समस्या असतील, त्यांचे प्रश्न असतील, ते सोडवण्याचे काम अत्यंत ताईंनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलं आणि त्यातूनच प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक सोसायटीमध्ये त्या ठिकाणी ताईंचा संपर्क आला. आम्ही कधी कधी म्हणतो की नगरसेवकांचा सुद्धा संपर्क एवढा येत नसेल एवढा ताईंनी संपर्क त्या सोसायट्या. खऱ्या अर्थानं चौथ्यांदा ताई आमच्या या ठिकाणी बहुमताने 1,58,000च्या फरकाने निवडून आले आहेत. त्याबद्दल ताईंचं अभिनंदन करत असतानाच विशेषतः खडकवासला विधानसभा मतदारसंघातील सर्वच मतदारांचे, त्याचप्रमाणे सर्व आमच्या मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांचे, मग त्याच्यामध्ये काँग्रेस आय असेल, शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांची शिवसेना, त्याचप्रमाणे आप असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, RPIचा काही गट असतील, का जे जे काही मित्रपक्ष आहेत त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे सुद्धा मी त्यांना धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. आणि तळागाळातला कार्यकर्ता हा पेटून उठला होता की जो काही या फडणवीसांनी जो काही घरफोडीचा आणि पक्षफोडीचा जो काही प्रकार केला त्या अन्यायाच्या विरोधात हा पेटून उठला, या महागाईच्या विरोधात पेटून उठला, भ्रष्टाचाराच्या विरोधात पेटून उठला, बेरोजगाराच्या विरोधात पेटून उठला, वाढलेल्या टॅक्सच्या संदर्भात पेटून उठला, GSTच्या संदर्भात पेटून उठला. त्याच्या माध्यमातून हे खरं आलेलं यश आहे. मी पुन्हा एकदा ताईंचं अभिनंदन करत असताना सर्व मतदारांचे, त्याचप्रमाणे सर्व आमच्या मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी, गाजली तुतारी.
11 महिन्यापूर्वी वर असणारे नरेंद्र आणि महाराष्ट्रात असणारे देवेंद्र यांनी आदरणीय पवार साहेबांचं घर फोडण्याचा प्रयत्न केला. पवार साहेबांचा पक्ष पळवला, पक्षाचं चिन्ह पळवलं, पक्षाचे आमदार पळवले आणि ते एका गोड गैरसमजात होते की 83 वर्षाचे पवार साहेब हे आता थांबतील. पण ज्यांनी कधी थांबणं पाहिलंच नाही आणि कधी विचार सुद्धा केला नाही अशा प्रकारचं देशातलं एकमेव नेतृत्व म्हणजे आदरणीय पवार साहेब. ते तेवढ्याच ताकदीनिशी लढले आणि आज तब्बल 7 खासदार म्हणजे 8वे खासदार आता निवडून आले जमा आहेत. असे 8 खासदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या नावाखाली निवडून आले आहेत. मान्य सुप्रियाताई सुळे, मान्य डॉक्टर अमोलजी कोल्हे, मान्य धैर्यशील मोहिते पाटील, मान्य निलेशजी लंके, मान्य भास्करजी भगरे, मान्य बाळूमामा म्हात्रे, त्याचबरोबर मान्य अमरजी काळे आणि आता बजरंग सोनवणे निवडून येत आहेत. हा या महाराष्ट्राने या देशाने पाहिलेला करिश्मा आहे. एक 84 वर्षाचा योद्धा कसा लढू शकतो आणि या ठिकाणी दिल्लीच्या तख्तापुढे महाराष्ट्र झुकत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध करू शकतो, हे पवार साहेबांनी दाखवून दिलंय. मी त्या पवार साहेबांना मनापासून सॅल्यूट करतो. पुण्यातल्या महाराष्ट्रातल्या त्या तमाम आमच्या मतदारांचं मनापासून आभार मानतो, महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांचं मनापासून आभार मानतो, कारण की महाविकास आघाडीला तब्बल 31 सीट देऊन महाराष्ट्राने पुन्हा एकदा सिद्ध केलंय की आम्ही आमचा बिहार आणि युपी होऊन देणार नाही. त्याच्यामुळे नरेंद्र आणि देवेंद्र यांनी याच्यातून शहाणपणा शिकण्याची गरज आहे असं मला निश्चित वाटतं.
आपण बघितलं असेल पवार साहेबांचं जे पवार साहेबांनी जे मागील वर्षापासून काम केलेलं आहे ते जनतेने बघितलेलं आहे आणि सातत्याने ही इलेक्शन ही कार्यकर्त्यांनी हातात घेतली होती. या इलेक्शन मध्ये नेते नव्हती आणि ही सामान्य जनतेने सुद्धा घेतली होती. त्याचाच हा निकाल या ठिकाणी जनतेने दिलेला आहे.
महाविकास आघाडीचा हा विजय आहे. देशातलं चित्र पूर्ण बदललेलं आपण पाहतोय आणि आदरणीय पवार साहेबांनी ज्या पद्धतीने हे टेक्निक वापरलेलं आहे, ती युद्धनीती वापरलेली आहे. अतिशय उमदे उमेदवार, अभ्यासू उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि जास्तीत जास्त महाविकास आघाडीचा जो काही विश्वास आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेने साध्य करून दाखवला, त्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेचे आम्ही आभार मानतो.
अरे काय करायचं?
हिंदुस्थानचा बुलंद आवाज, हिंदुस्थानचा बुलंद आवाज. पवार साहेब, तुम आगे बढ़ो.